दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे जिल्हा प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संदीप शिवाजी सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे. तर संघटनेच्या उपाध्यक्षपदी संदीप सिद्धार्थ भालेराव पश्चिम विभाग आणि विलास जयवंत कांबळे पूर्व विभाग या दोघांची निवड करण्यात आली आहे. तर पुणे प्राईम न्यूजचे यवत येथील बातमीदार राहुल कुमार दत्तात्रय अवचट यांच्यावर सचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुणे जिल्हा प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष बापूसाहेब काळभोर यांच्या अध्यक्षतेखाली चौफुला येथील श्री क्षेत्र बोरमलनाथ मंदिरात गुरुवारी दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाची बैठक पार पडली. या बैठकीत संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सुनील जगताप आणि कार्याध्यक्ष जनार्दन दांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बापूसाहेब काळभोर यांनी दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाची तालुका कार्यकारिणी जाहीर केली. यावेळी संघटनेचे राज्याचे सचिव संदीप बोडके, खजिनदार विजय काळभोर, ज्येष्ठ सल्लागार तुळशीराम घुसाळकर, प्रभाकर क्षीरसागर, साप्ताहिक रॉयल मीडिया न्यूजचे संपादक तथा जिल्हा समन्वयक तुकाराम गोडसे, हवेली तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत धोंडे, उपाध्यक्ष अमोल अडागळे, समन्वयक अमोल भोसले, रियाज शेख, राजेंद्र हजगुडे, सुधीर कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील जगताप म्हणाले, एकच ध्यास पत्रकारांचा विकास हे ब्रीदवाक्य घेऊन जिल्ह्यातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून काम सुरू केलं. यापुढील काळात पत्रकारांसाठी आरोग्य, निवारा या गोष्टींवर भर देणार असून पत्रकारांच्या मूलभूत प्रश्नांवर प्रिंट आणि डिजिटल मीडिया ही संघटना काम करणार आहे. पुढील एक महिन्याच्या काळात संघटना वाढीसाठी इंदापूर, भोर, पुरंदर, खेड तालुक्यात लक्ष दिलं जाणार आहे. पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यानं आपली कार्यकारिणी जाहीर करून पुढाकार घेतल्यानं त्यांचं संघटनेच्या वतीनं कौतुक करण्यात येत आहे. पत्रकारांवर होणारा अन्याय आणि अत्याचाराला नेहमीच वाचा फोडण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघटना खंबीरपणे उभी राहील, असेही जगताप यांनी यावेळी स्पष्ट केले. संघटनेचे कार्याध्यक्ष या नात्यानं उपस्थितांना मार्गदर्शन करताना जनार्दन दांडगे म्हणाले, पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याच्या संदर्भात संघटनेच्या माध्यमातून सर्वाधिक भर दिला जाणार आहे. हवेली तालुक्यातील पत्रकारांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरील उपचारात भरीव सवलत मिळावी यासाठी पुण्यातील 3 बड्या रुग्णालयांबरोबर बोलणी चालू आहे. हवेलीप्रमाणेच दौंड तालुक्यातील पत्रकारही त्याचा लाभ घेऊ शकणार आहेत. दौंड तालुक्यातील पत्रकारांसाठी पत्रकार भवन उभारणीसाठी श्री बोरमलनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त कैलास शेलार यांनी 1 एकर जागा देण्याचं जाहीर केलंय. त्याबद्दल संघटना त्यांची ऋणी राहील. योग्य कागदपत्रांसह या जागेचा प्रस्ताव संघटनेकडे प्राप्त झाल्यास राज्य पातळीवर पाठपुरावा करून भव्य असे पत्रकार भवन उभारणीसाठी प्रयत्न केले जाणार आहेत. याशिवाय जिल्ह्यातील पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात संघटना आक्रमकपणे पाठीशी उभी राहणार असल्याचंही जनार्दन दांडगे यांनी यावेळी म्हटलंय. दौंड तालुक्यातील पत्रकार बांधवांचे प्रश्न सोडवणार, नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप सोनवणे म्हणाले.
एकच ध्यास पत्रकारांचा विकास हे ब्रीदवाक्य असलेल्या या पत्रकारांच्या विविध समस्या आणि हक्कांसाठी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघ कार्यरत आहे. या संघाच्या माध्यमातून दौंड तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील. तालुक्यात कोणताही पत्रकार कोणत्याही संघात असला तरी आमच्या संघाच्या माध्यमातून त्या पत्रकार बांधवाला सर्वतोपरी मदत करण्याचा आमचा मानस राहणार असल्याचंही सोनवणे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी पत्रकार राजेंद्र खोमणे, सोनबा ढमे, अनिल गायकवाड, दत्ता डाडर, अक्षता हणमघर आदी पत्रकार सहकाऱ्यांनी पत्रकारांच्या असलेल्या समस्या आणि संघटना याबाबतीत मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रिस्टीन केअर फाउंडेशनच्या वतीनं सुमारे 45 पत्रकारांची आणि 50 अंगणवाडी सेवकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. अशी असेल नवीन कार्यकारिणी: अध्यक्ष संदीप सोनवणे, कार्याध्यक्ष मनोज कुमार कांबळे, उपाध्यक्ष संदीप भालेराव पश्चिम विभाग, उपाध्यक्ष विलास कांबळे पूर्व विभाग, सचिव राहुल कुमार अवचट, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट यशवंत शिंदे, प्रसिद्धी प्रमुख विकास शेंडगे, विभागीय संघटक दीपक पवार, कोषाध्यक्ष भाऊ ठाकूर, मुख्य प्रतोद संतोष जगताप, पूर्व विभाग संघटक मिलिंद शेंडगे, पश्चिम विभाग संघटक सचिन रुपणावर, महिला प्रतिनिधी अक्षता हणमघर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.